सांभाळा आपुली बाक आपुली बाक आरती साई बाबा. दातार जीवा चरण रजकाळी घ्यावा दासा विसावा भक्ता विसावा.
ओ दादा.
माझ्या मागे आपण बघत आहात, संध्याकाळी बरोबर साडेसात वाजता आमच्या या पालखीच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि बरेचसे भाविक या पालखीमध्ये सहभागी झाले होते. पण या पालखीमध्ये हा जो प्रवास आहे हे ठराविकच सभासद करणार आहेत. तर काही सभासद आताच बाबांचे दर्शन घेऊन थोडा आराम करतील आणि ठरलेल्या वेळेप्रमाणे सगळेजण इथून पुढे प्रस्थान करतील. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की आता आम्ही थांबलेलो आहोत ते विक्रोळी येथील टागोर नगरमध्ये आणि टागोर नगरमध्ये आपण माझ्या मागे बघत आहात तर ओम साईधाम सेवा मंडळ यांचा हा साई निवारा, या साई निवारामध्ये आम्ही क्षणभर विश्रांती घेणार आहोत आणि सकाळी बरोबर साडेचार ते पाचच्या दरम्यान आम्ही आमच्या पालखीला म्हणजेच यात्रेला सुरुवात करणार आहोत. ही जी आपण गाडी बघितली जी संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून आपल्याबरोबर होती, हीच आमची पालखी आहे आणि ह्याच पालखीबरोबर आम्ही आमचा प्रवास शिर्डीपर्यंत असाच चालू ठेवणार आहोत. तर माझ्या मागे आपण बघत आहात की हे सगळे भाविक जे परळमधून निघाले होते ते क्षणभर विश्रांतीसाठी इथे थांबलेले आहेत.
रात्रीचे म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळचे वाजलेले अडीच आणि या सकाळच्या अडीचला फक्त तीन तास विश्रांती घेऊन हे सगळे साई भक्त पुढचा प्रवासाला सज्ज होणार आहेत. तर निघताना जी प्रत्येक साई यात्रेची जी बोलतात ना जो उत्साह होता हा कुठेतरी एक सतरा ते अठरा किलोमीटर एक्झॅक्टली सांगू शकत नाही, पण एक वीस किलोमीटरचं अंतर साधारण पार केल्यानंतर विक्रोळीचं टागोरनगरमध्ये आम्ही हा क्षणभर विश्रांतीचा थांबा घेतलेला आहे आणि इथून पुढे आपण आपण इथून आपल्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर असा आहे पदयात्रेतील साई भक्ताचा हा भक्तीचा घाट. नमस्कार आणि साईराम. साईराम ह्या पालखीमध्ये सहभागी होणारा प्रत्येक साई भक्त हा जेव्हा प्रत्येक साई भक्ताला, ज्या भक्ताला साईंची ओढ असते त्याला हे एक बोलतात ना एक ग्रीटिंग, म्हणजे जसं हाय हॅलो करतो तसंच ह्या पालखीचा एक नियम आहे की पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक भक्ताला साई राम असे बोलले जाते. आणि इथून पुढे म्हणजे सांगायचं झालं तर आपण संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून जो साई भक्तीचा सोहळा जो साईंना सजवण्यापासून आपण जो चालू केला तिथून हा साईंना इथपर्यंत आणण्याचा, म्हणजेच जी सोहळ्याची सुरुवात आपण परळमधून केली होती ती आपण आता परळमधून थेट विक्रोळीमध्ये आलेलो आहोत. साधारण एक वीस किलोमीटरचं अंतर आपण गाठलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे अडीच. आणि इथून पुढे आपली साई भक्त आपण आताच बघितले की थोड्याशा विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. जो संध्याकाळी त्यांचा उत्साह होता, साडेचार पाच तास चालल्यानंतर त्यांना क्षणभर विश्रांती घेणं गरजेचं आहे, म्हणून आपण विक्रोळी येथील टागोर नगरमध्ये थांबलेलो आहोत. आणि इथून पुढे आपला प्रवास असाच चालू राहणार आहे आणि या प्रवासाची संपूर्ण मुद्देसूद जाणीव आपल्याला माझ्या चॅनलमार्फत मिळणार आहे. तर कुठेही जाऊ नका, चॅनलवर बनून राहा. Ttravelkar Sachin सोबत या पालखीचा प्रत्येक दिवस आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. या पालखीमध्ये चाललेला भक्तीचा सोहळा, पदयात्रूंची ही भक्तिमय भक्ती पदयात्रूंचा हा भक्तिमय एक्सपिरियन्स, त्यांना जो येणारा साईबाबांचा अनुभव, या साई भक्तीचा अनुभव या पदयात्रेमार्फत मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नक्की पहा आणि या साई भक्तीमध्ये सामील व्हा. ओम साईराम.